नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. तुमच्यासाठी खरोखरच खुश खबर आहे, कारण की 14व्या हप्त्याची जी तुम्हाला प्रतीक्षा होती तो 14वा हप्ता ऑगस्टचा आता वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. पैसे वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. ही जी न्यूज आहे ही अत्यंत अचूक आहे, ऑफिशियल न्यूज आहे. आदिती तटकरे मॅडम यांनी आपल्या पेजवर याची अनाऊन्समेंट देखील केलेली आहे आणि आजपासून पैसे वाटपाला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुमच्या देखील पैसे खात्यात आले आहेत का हे चेक करा, कारण की पैसे वाटप आता सुरू झालेलं आहे. याचा प्रूफ देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, आदिती तटकरे मॅडम यांनी 4 घंट्यापूर्वीच ही पोस्ट करून सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय सांगण्यात आलेलं आहे, तर आजपासून सुरुवात होत आहे. ठीक आहे, म्हणजे आता हे 4 घंट्यापूर्वी ही जी पोस्ट आहे ही 4 घंट्यापूर्वीची आहे, म्हणजे पैसे वाटप जे आहे ते सुरू झालेलं आहे. महिलांनी आपापले खाते जे आहेत ते चेक करायचे आहेत. आपल्याला 1500 रुपयांचा हप्ता आपल्या खात्यात जमा झाला आहे का ते चेक करायचं आहे. आणि ज्यांना जून जुलैचा हप्ता मिळाला नव्हता त्यांनी देखील आता चेक करायचं आहे, त्यांना हा हप्ता मिळाला आहे का, एकत्र पैसे आले आहेत का. ठीक आहे, आज आणि उद्यापर्यंत जे आहेत ते सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात होतील. त्याची ऑफिशियल पोस्टसुद्धा आता या पेजवर टाकण्यात आलेली आहे. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. आपण 2 दिवसापूर्वीच सांगितलं होतं की 9 सप्टेंबरला सरकारचा GR आला होता. या GRमध्ये 344 कोटी एवढे मंजूर झाले होते आणि मी हे देखील सांगितलं होतं की जेव्हा GR येतो त्याच्या पुढच्या 2 ते 3 दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात जे आहे पैसे वाटप सुरू होतं आणि हे पैसे वाटप जे आहेत ते सुरू झालेलं आहे. तुम्ही तुमचे खाते लवकरात लवकर आता चेक करा आणि तुम्हाला सगळ्यांना ही आनंदाची बातमी आहे. तर आता ही व्हिडिओ तुम्हाला तर आता ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.